नालायकानं सारा पूल चुकीचा बांधलं. याच्यामध्ये नाही का फक्त एकच गाडी जाऊ राहिली, दोन गाडी.
अरे वाहून चाललंय, वाहून जातंय. अत्यंत भयंकर परिस्थिती आहे.
बघा आमचं संभाजीनगर यायचा भोसडा पैसे खाऊन घेतले आणि माय घातले इथं.
संभाजीनगर आहे. काय काय म्हणणार सांगा, काय पैसे खाली?
अरे.
आज आम्ही आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर शहरातील शिवाजीनगर परिसरामध्ये आणि शिवाजीनगर परिसरामध्ये माझ्या पाठीमागं पाहत आहात हा हा आहे भुयारी मार्ग आणि या छत्रपती शिवाजीनगर भुयारी मार्गामध्ये करोड रुपयाचा निधी खर्च केलेला गे केला गेलेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि रेल्वे विभागाच्या वतीने आणि महानगरपालिकेच्या वतीने ड्रेनेजसाठी लाखो रुपयाचा खर्च करून देखील हा भुयारी मार्ग असून ताप नसून संताप अशा पद्धतीचा आहे. आजच्या या बोल बिंदास बोल भाग क्रमांक पंधरा मध्ये मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या अंतर्गत जी श्रीकांत यांच्या काळातील गैरकारभार आपण अनेक चव्हाट्यावर आणलेले आहेत, त्यापैकी हा एक गैरकारभार भुयारी महामार्गाचा आहे, आपण तो दाखवणार आहोत. आता सध्या पाऊस सुरू आहे आणि या पावसामध्ये काय वस्तुस्थिती या भुयारी मार्गाची आपण प्रथमतः ती लक्षात घेऊयात. काय घोळ केला गेलेला आहे करोडो रुपयाचा खर्च करून. आपण बघू शकता माझ्या पाठीमागे ही खांब मोठमोठी जी आहे लोखंडी लाखो रुपये खर्च करून सध्याला उभी केली गेलेली आहेत आणि यालाच म्हणतात विनाशकालीन विपरीत बुद्धी. ही जी खांब आहे फक्त यासाठी केली की हे जे पावसाचं पाणी आहे पावसा पावसामध्ये ते पाण्यावरती इथं आता पत्रे टाकण्यात येणार आहे अशी माहिती मिळालेली आहे. जर या रोडच्या संदर्भामध्ये, या भुयारी मार्गाच्या संदर्भामध्ये व्यवस्थितशीरपणे जर त्याच वेळेस नियोजन आर्किटेक्टच्या माध्यमातून, इंजिनियरच्या माध्यमातून व्यवस्थितशीर पद्धतीने केल्या गेलं असतं तर हा लाखो रुपयाचा जो चुराडा आहे आज करण्याची गरज भासली नसती. म्हणजे हा जो पैसा आहे सर्वसामान्यांचा आहे, गोरगरिबांचा आहे, कष्टकऱ्यांचा आहे, छत्रपती संभाजीनगर मध्ये राहणाऱ्या तमाम लाखो लोकांचा पैसा आहे, परंतु या पैशाची उधळपट्टी कशा पद्धतीनं महानगरपालिका असेल, रेल्वे प्रशासन असेल किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, हे कशा पद्धतीने करता बघू शकताय. पूर्ण खांबच्या खांब आहे, तिथून तिथून बघितले आपण तर अनेक खांब या ठिकाणी आता सध्या उभी केलेली आहेत. म्हणजे साप गेल्यानंतर फरफटीला मारायचं अशी अवस्था आहे या ठिकाणी. ही जी पूर्ण खांब आहे आपण बघू शकता, अत्यंत भयंकर अशा पद्धतीनं हा भुयारी मार्ग आहे. हा भुयारी मार्ग जरी केला नसता तरी परवडला असता. इथून आता ड्रेनेजचं पण दाखवू शकता आपण, ही ड्रेनेजचं काम चालू आहे प्रगतीपथावर. या अगोदर देखील ड्रेनेजवरती लाखो रुपये खर्च महानगरपालिकेने केले, परंतु ती पूर्ण पैसा जो आहे पाण्यात घालवलेला आहे महानगरपालिकेने आणि मनपा आयुक्त जी श्रीकांत आणि अतिरिक्त अतिक्रमण आयुक्त संतोष वावळे यांनी. म्हणजे जनतेचा जो आलेला टॅक्स आहे कशा पद्धतीने त्या टॅक्सचा काळाबाजार करायचा, तीच कामं पुन्हा पुन्हा करायची आणि ती पाण्यात घालवायची, हा गोरखधंदा महानगरपालिकेने चालवलेला आहे. आम्ही आता या ठिकाणी पुढे काय आहे परिस्थिती या भुयारी महामार्गाची आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत आम्ही.
भाऊ काय म्हणणे महानगर भुयारी मार्गाबद्दल?
अरे काही म्हणणं नाही यार भैया, आधी दिमाग
हाल झाले का? आपण बघू शकता हा या ठिकाणी हा जो रोड आहे अतिशय छत्रपती संभाजीनगर शहरातील हा जो भुयारी महामार्ग आहे अक्षरशः मृत्यूचा सापळा आहे. आपण काय म्हणणार आहात? मनपा आयुक्ताला काय सांगणार आहे?
काही खरं नाही या मालाचं, भुयाराचं काही.
काय खरं नाही. काय काय वाटतं तुम्हाला?
हे बघा ना बा, गाड्या बंद पडू लागल्या.
अशा गाड्या आहे.
फिर
मनपा आयुक्त जी श्रीकांत लय मोठे मोठे शिंगम म्हणतात स्वतःला. काय वाटतं या महामार्गाबद्दल? कोटी रुपये खर्च करून केला,
काहीच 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 फायदा नाही ना.
फायदा नाही.
नाही.
बघू शकता आपण अतिशय खेदजनक विषय आहे. शाळकरी मुलं आहेत, अनेक लोक. इथनं जर एखादी गाडी जर आली, अटकली आणि याच्यातून गेली तर कोणीही जीवितहानी मोठ्या प्रमाणात होऊ शकते. इथं इकडनं दाखवा झूम करून आपण. या इथं जर पाणी गेलं, यात जर एखादा माणूस जीवितहानी झाली, वाहून जर कुणी गेलं तर याला जबाबदार कोण राहणार आहे? अत्यंत खेदजनक विषय आहे. महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत, अरे जनाची नाही तर मनाची लाज बाळगा. आपण एकीकडे अतिक्रमण गोरगरिबांचे काढत आहात आणि अशा पद्धतीनं जर ही दुरावस्था जर या ठिकाणची असेल तर अत्यंत भयंकर परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आपण मनपा आयुक्त जी श्रीकांत यांना अभय देत आहात आणि चुकीचे काम करण्यासाठी शुभ आशीर्वाद देत आहात. या मतदारसंघाचे आमदार तथा पालकमंत्री आहेत, बघू शकता या हाल कशा पद्धतीने आहे. पालकमंत्री संजय शिरसाट साहेब, आपला मतदारसंघ आहे, आपल्या मतदारसंघामध्ये अशा पद्धतीने ही सत्य परिस्थिती आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. अत्यंत भयावह परिस्थिती आहे इथे. एकीकडे मोठ्या मोठ्या गप्पा मारायच्या आणि दुसरीकडे अशा पद्धतीनं कामं करायची, अतिशय खेदजनक विषय आपण बघितलं. अत्यंत खेदजनक विषय आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आपल्याला एक छत्रपती संभाजीनगर शहरातील वादग्रस्त मनपा आयुक्त जी श्रीकांत यांना आपण गेली पाच वर्ष झाले छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात ठेवलंय. जीएसटी कमिशनर पासून ते मनपा आयुक्त, या वादग्रस्त मनपा आयुक्तांनी अशा पद्धतीने छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा कार्यक्रम लावलेला आहे. लाखो रुपये, करोडो रुपये खर्च करून अशा पद्धतीनं हा भुयारी मार्ग बनवण्यात आला. हा भुयारी मार्ग म्हणजे अक्षरशः मृत्यूचा सापळा आहे. जगावं की मरावं छत्रपती संभाजीनगर शहरातील. या रस्त्याने अनेक शाळकरी मुलं छत्रपती संभाजीनगर शहरातील लोक येत असतात, परंतु त्यांच्या जीवाशी खेळण्याचं महामूर्खपणा मनपा आयुक्त प्रशासनाच्या वतीने, रेल्वे विभागाच्या वतीने तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने अशा पद्धतीने करण्यात येत आहे. अत्यंत धोकादायक हा भुयारी मार्ग आहे आणि पाऊस जर जोरात जर पडला तर अनेकांचे जीव या ठिकाणी जाऊ शकतात, अनेकांना आपले प्राण गमवावे लागू शकतात. ही शक्यता आपल्याला नाकारता येत नाहीये. आपण पलीकडच्याही साईडनं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता काय सत्यता आहे? ज्यांच्याकडे वाहन आहे ते वाहनाने येत आहेत, ते बी तारेवरची कसरत आणि एक व्यक्ती कशा पद्धतीनं त्या पाण्याचा भिंतीचा सहारा घेऊन कशा पद्धतीनं या भुयारी मार्गातून प्रवास करत आहे, बघू शकता, पैदल येत आहे.
जर आता पाणी थोडासा थांबलेला आहे असल्यामुळे तो येण्याचं धाडस करतोय, परंतु जर अचानकपणे पाण्याचा वेग वाढला, पाऊस जर वाढला तर याची जीवितहानी होऊ शकते, ही शक्यता नाकारता येत नाही. कशा पद्धतीनं ही व्यक्ती पाण्याच्या कडेकडेनं येत आहे बघू शकता. अ काका, काय वाटतं करोडो रुपये खर्च करून हा पूल बनवला भुयारी मार्ग,
पूल आहे ना ते ना तिकडं पाणी जास्त इकडे येऊ लागलं. ते
तर काय वाटतं या मनपा आयुक्ताबद्दल काय म्हणणार तुम्ही? शासनाला काय सांगणार, शिंदेला काय सांगणार, सरकारला?
थोडं आहे ना वर पाहिजे होते त्याची हाईट.
कस काय बंद पडली?
आता पाणी गेलं ना गाडीत, पाणी गेलं पाणी.
हा, आणि जर गाडी नाही जरा मी ओढू लागतो. हा, अरे वाहून चाललंय, हे वाहून जातंय. अत्यंत भयंकर परिस्थिती आहे. करोडो रुपये खर्च केला ताई, काय वाटतं तुम्हाला?
काय वाटणार बाबा, इतकी तरी लागली, किती परेशान होते.
हा, अत्यंत भयंकर. इकडे घ्या साईडला, चालू करता येते का? बाजूला घ्या, एक साईडला घ्या. तर जय श्रीकांत, प्रत्येक माणसांची अवघड परिस्थिती आहे. ताई, एवढे हाल झाले, काय म्हणायचं तुम्हाला मनपा आयुक्ताला?
हा,
मनपा आयुक्ताला काय सांगणार आहे?
पुलाचं काम करायला पाहिजे त्यांनी आता.
करायला पाहिजे.
हो.
आता काय वाटतं भाऊ या रोड बद्दल, या भुयारी मार्गाबद्दल?
हा, मला असं मला असं वाटतं माझी गाडी बंद झाली, माझ्या गाडीत पाणी घुसलं सारं.
हा, या रोडाचे
या नालायकानं सारा पूल चुकीचा बांधलं. याच्यामध्ये नाही का फक्त एकच गाडी जाऊ राहिली, दोन गाडी सोबत जात नाही.
हा ना,
दोन मिनिटं गाडी ढकला बरं माझी.
चला चला चला
बाकी ट्रॅफिक इतकी जाम होती है.
गाडी ढकला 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 पुढे ढकला
चला. बघू शकता आपण कशा पद्धतीनं तीव्र प्रतिक्रिया आहे छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांच्या.
ढकला ढकला ढकला.
दैनिक बुलंद शक्ती बोल बिंदास बोल मध्ये आपण बिंदास बोलणार आहोत. छत्रपती संभाजीनगर मनपा आयुक्ताची पोल खोल करणार आहोत.
बिंदास बोला आणि या पुलाला तोडून टाका, काही कामाचं नाही हो.
काही कामाचा नाही,
हा, तोडा याला आणि दुसरा बांधा अजून.
करोडो रुपयाचा खर्च, मग काय कामाचा?
ते सारे पैसे खाऊन घेतले त्यांनी.
सगळे पैसे खाले, सगळ्यांच्या गाड्या बंद व्हायल्यात, सगळ्यांच्या गाड्या बंद होऊ लागल्यात.
हा, खाली येऊन आता मला सांगा तुम्ही, हे डिवायडर कशासाठी टाकलं?
बरोबर.
एवढी जागा वरून आहे तर लोकांनी वरून जायला पाहिजे ना.
हा हा
आता खालून हे टाकायची काही गरज होती का?
नाही नाही,
एक गाडी जाऊ राहिली, दुसरी गाडी जात नाहीये.
बरोबर आहे, बरोबर
याच्यामुळे नाही का अजून ट्रॅफिक जाम होऊ राहिलं.
बरोबर.
आणि जे ब्रॅकेट टाकेल का ते ब्रॅकेटमुळे नाही का मोठमोठ्याले गाड्या जाऊ नाही राहिले.
हा हा
जर हा पूल बांधायचा नसता ना, हा ब्रॅकेट जर पहिलेच टाकला असता ना तर मोठमोठ्याले गाडी आली नसते.
हा हा याला दोषी कोणाला ठरवणार तुम्ही?
तर याला दोषी नाही का इथला आमदार आहे आणि तो कॉन्ट्रॅक्टर आहे ज्यानं हे काम करून दिलं.
हा बर. मनपा आयुक्त गरीबाचे घर पाडून रोड बनवायले तर हे रोड त्याला करोड रुपये खर्च केला पण.
आणि आणि ते जे मनपा आयुक्त आहे ना त्यांना तर काही समजत नाहीये इथं काय प्रॉब्लेम आहे काय नाहीये, हे करायला पाहिजे ना पहिलं. तर हे दिलं सोडून लोकांच्या घरात तोडू राहिले.
चला चला, ट्रॅफिक व्हायली, चला.
चला भाऊ चला. अशी अवस्था आहे, बघू शकता ही अवस्था. लोटू लागू का?
आता याच्या बाजूला लावून रिक्षाने जा.
चला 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 चला. अरे बा, संभाजीनगर आहे.
आईचा भोसडा पैसे खाऊन घेतले आणि माय घातली इथं.
काय काय म्हणणार सांगा, काय पैसे खाल्ले म्हणे?
अरे इतके सरकारने इतके पैसे पाठवले, या घरं पाडले गरीब लोकांचे यांनी.
हा
इथं काय करायचं आता? या रोडाचं काम करायला पाहिजेत ना. इथं आम्ही गरीब लोकांची किती परेशानी होतीये.
बरोबर आहे, राईट, बरोबर आहे,
मग पैसे का खायसाठी हे बनले काय?
बरोबर आहे. हा हा मनपा आयुक्ताला काय मेसेज देणार आहेत तुम्ही?
व्यवस्थित कामं करायचे ना.
लय लोकांची गरीबाचे पाडले यानं या रोड बद्दल.
गरीब काय करणार त्यांचं आता? किती परेशानी होती आमची गरीब लोकांची इथं.
बरोबर बरोबर. चालू होत नाही. हा काय काय लयच परेशानी चालू आहे.
बहुत परेशानी है यार.
क्या बोलना चाहते हैं? बोल बिंदास बोल भाग क्रमांक पंधरा मध्ये आपण पोलखोल केली आहे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहेत आणि इंजिनियर आणि ठेकेदार आणि मनपा आयुक्त जी श्रीकांत आणि अतिक्रमण अतिरिक्त आयुक्त संतोष वावळे यांची केलेली आहे. आपण बघितलेलं आहे की किती खतरनाक आणि भयावह परिस्थितीमधून छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिक तारेवरची कसरत करत या भुयारी महामार्गातून प्रवास करत आहेत आणि या मतदारसंघाचे जे आमदार आहेत ते संजय शिरसाट साहेब आहेत आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतः ते आहेत आणि त्यांच्याकडे सामाजिक न्याय विभागाचं मंत्रिपद देखील आहे आणि सामाजिक न्याय विभागामध्ये न्याय देण्याच्या ऐवजी इथंही देखील न्याय जर त्यांनी दिला तर जनतेला एकंदरीत इतक्या तारेवरच्या कसरतीला आणि जीव घेण्या प्रसंगाला तोंड द्यावा लागत आहे. आणि आमदार आपण आहात म्हणतात की मी करोडो रुपयाचा निधी आणला आणला निधी त्याबद्दल कौतुकच आहे, परंतु आलेल्या निधीचा कशा पद्धतीने खैरात या ठिकाणी महानगरपालिका असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, विविध कार्यालयाच्या वतीनं वाटून खाल्याचा आलेला आहे. तुम्ही आम्ही भाऊ आणि सगळे वाटून खाऊ अशा पद्धतीचं ध्येय धोरण या भुयारी महामार्गाच्या संदर्भामध्ये संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी आखलेलं आहे. जवळच्याच ठेकेदाराला ठेका दिल्याची माहिती देखील खात्रीलायक आमच्याकडे प्राप्त झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांनो, आपल्या बोल बिंदास बोल मध्ये आपण बिंदास बोलत असतो, जीवाची तमन्ना बाळगता आणि सत्यता दाखवण्याचा सातत्यानं आपण प्रयत्न करत असतो आणि या भुयारी मार्गाची आपण पोलखोल केलेली आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं? हा एकनाथ शिंदे यांनी जो मनपा आयुक्त जी श्रीकांत यांना जो अभय दिलेला आहे आणि गेली पाच वर्षे झाली इथंच त्यांना एका ठिकाणी ठेवून या छत्रपती संभाजीनगर शहराची विल्हेवाट लावलेली आहे आणि छत्रपती संभाजीनगर शहराला विद्रुपीकरण केलेलं आहे. हे आहे का तुमचं स्मार्ट सिटी म्हणण्याचं काम? या स्मार्ट सिटीला अशा पद्धतीनं तुम्ही उपमा द्याल का? अशा पद्धतीनं स्मार्ट सिटीमध्ये भुयारी मार्ग कराल का? अशा पद्धतीच्या विविध शंका कुशंका छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिक उपस्थित करू लागलेले आहे. एकीकडे आपल्याला स्वतःला चिंगम समजणारे मनपा आयुक्त या ठिकाणी चिंगम झाले तर आपल्याला प्रथम दर्शनी लक्षात येत आहे. आपण बोल बिंदास बोलमध्ये छत्रपती संभाजीनगर शहरातील भुयारी मार्गाची पोलखोल केलेली आहे. आपल्याला ही पोलखोल कशा पद्धतीने कशी वाटली निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. धन्यवाद.